आणि लाडक्या भावानी भिंत टाकली मध्ये आजच्या या वसई विरार महापालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि या निवडणुकीची शिवसेनेचा आपला हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे या मेळाव्याला उपस्थित परिवहन मंत्री प्रताप सरनाईकजी शिवसेनेचे उपनेते जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटकजी आमदार राजेंद्र गावीदार आमदार विलास खरेजी जिल्हा प्रमुख निलेश तेंडुलकर जिल्हा प्रमुख वसंत चव्हाण सौ शीतल कदम महिला आघाडी जिल्हा संघटक सुदेश चौधरी सलीम खान सिंग अश्विनी चव्हाण सर्व उपजिल्हा प्रमुख जिल्हा सचिव युवा सेनेचे सर्व पदाधिकारी महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी नगरसेवक आणि माझ्या सर्व कार्यकर्त्या भगिनी आणि बांधवांनो आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे नगर परिषदेच्या निवडणुका मतदान सुरू आहे दोन तारखेला काही लोकांचं मतदान झालं आणि उद्या निकाल आणि मला वाटतं उद्या देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीला प्रचंड या राज्यामध्ये मिळालेला आपल्याला पाहायला मिळेल लोकसभा आपण जिंकली विधानसभा आपण जिंकली आता येणाऱ्या महापालिका देखील

पुढच्या वेळेला सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासाठी मोठा मला वाटतं जाहीर सभा घेऊ इथं गेले अनेक वर्षाचा कारभार आपण पाहिलेला आणि तो कारभार आपल्याला आपल्याला परिचित आहे गेले अनेक वर्ष या भागामध्ये विकासापासून वंचित राहावं लागलं या सर्वांना मग अशी सुदेश चौधरी म्हणाले की ठाण्यासारखं करा कल्याण सारखं करा पण त्यासाठी तुम्हाला इथं महायुतीचा भगवत फडकवा लागेल आणि जो विधानसभेमध्ये आपण फडकवलेला आता इथं खासदार महायुतीचा आहे आमदार आणि सर्व मला वाटतं पाच महायुतीची आहे त्यामुळे महापालिकेत देखील महायुती आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि <प्राथ> आपल्या लाडक्या बहिणी ज्या आहेत मी नगर पंचायतीच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात फिरलो परत एक वेळ पाहायला मिळालं अगदी रात्री दहा दहा वाजेपर्यंत सातारा सांगली कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रात गेलो विदर्भात गेलो माझ्या लाडक्या बहिणींनी खुर्ची सोडली नव्हती बसल्या होत्या अनुभव पाहायला हो आणि म्हणून लाडके भाऊ लाडक्या बहिणी यांनी संकल्प केलेला की एखाद्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला भगवा फडकवायचा आणि म्हणून या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणी उपस्थित आहेत क्या है? दर महिन्याची ओवाळणी आपली चालू आहे का भेटते आणि हे परमनंट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लेक लाडकी लखपती योजना एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत मुलींच उच्च शिक्षण मोफत शेतकरी काय तर आपला शहरी भाग आहे परंतु इतर वयोश्री योजना इतर योजना आपण केल्या या योजना सगळ्या सुरू <गग> राहणार कारण काही लोकांनी या योजना बंद करायला घेतल्या होत्या योजना कोर्टात गेल्या होत्या बंद करायला परंतु तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता त्यामुळे दिलेला शब्द पाळणारा हा मुख्यमंत्री आहे आणि म्हणून कोणी माईका आला ला ला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही हा शब्द आहे आणि एवढ्यावर तुम्हाला ठेवणार नाही आम्ही आणखी याच्यामध्ये मला पत्रकार विचारता एकवीसशे रुपयाचं काय बोला योग्य वेळी तेही देणार तेही देणार जे जे आम्ही बोललोय ते करणार आमच्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभा करायचं आहे का एकनाथ शिंदेने गरिबी पाहिली आहे माझ्या आईची पत्नीची तकमक पाहिली आहे खाट कसर पाहिली आहे महिना कस चालवायचं पाहिलंय आणि त्यातूनच लाडक्या बहिणी योजनेचा जन्म झाला आणि म्हणून लाडकी बहीण योजना ये अशी एक अशी गेम चेंजर योजना आहे अनेक माझ्या लाडक्या बहिणी एकत्र येऊन छोटा मोठा व्यवसाय करू लागल्या आधार देऊ लागल्या या ठिकाणी स्वतःच्या स्वतःचे पैसे काढण्याचा अधिकार तुम्हाला मिळून दिलेला आहे आणि त्यामुळे हा गेम चेंजर ही योजना सगळ्यात आवडती योजना माझी कुठली असेल मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीतली तर लाडकी बहिणी योजना कामी आरोग्य더니 वेगळा या लाडक्या बहिणी पूर्णपणे आपल्या बाजूने उभारायला शिवाय राहणार नाही तो संविधान सभेमध्ये चमत्कार घडवला की महाविद्या सागडीचे सरकारी शेरी पद वाटून घेतली होती इथल्या लोकांनी वाटलं होत इथल्या लोकांनी पद वाटली होती भले त्यांचा टांगा पलटी होईल पण टांगा पलटी जबरदस्तीचा झाला घोडे फरार झाले आणि आणि आता इथे काय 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 लोक येतात भव्य भव्य काय सगळे एकत्र येतात काय नाही म्हणून मी आपल्याला सांगतो नगरपालिकेमध्ये कोणीच दिसत नव्हतं विरोधकच नव्हते महाविकास आघाडीत दिसली नाही आम्हीच फिरत होतो सगळीकडे आणि मग त्यावेळेस त्यांनी ते पराभव स्वीकार केलेला या महाराष्ट्रामध्ये कुठेही प्रचाराला नाही कार्यकर्ते वाड्यावर सोडून दिले होते कार्यकर्त्यांच्या माग कोणी नाही आणि म्हणून इकडे एकनाथ शिंदे ज्या ज्या ठिकाणी गेला तिथ पाहिलं तिथले कार्यकर्ते भेटले मला आपल्या लोकांना भेटले अरे बोले प्रत्येक गावागावात नगर परिषदेमध्ये शिंदे साहेब येत आहेत परंतु आमचे नेते कोणी दिसत नाही आम्हाला राम भरोसे सोडून दिले राम भरोसे म्हणजे राम भरोसे आणि त्यामुळे एकनाथ शिंदे हा कार्यकर्ता म्हणून काम केलंय कालही मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे <प्थागा> शिवसेना हा आपल्या बाळासाहेबांच्या विचारांचा पक्ष आहे आनंद दिगे साहेबांच्या पक्ष आहे हा खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांचा पक्ष आहे कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे या पक्षात जो काम करेल तो पुढे जाईल तर कोणी मालक नाही कोणी नोकर नाही आपल्याला नोकर समजणारे लोक त्यांना लोकांनी त्यांची जागा दाखवलेली आहे आणि म्हणून बाळासाहेब सहकार्यांना समंगडी समजायचे आता जे लोक सहकार्याना घरगडी समजतात नोकर समजतात गुलाम समजतात गेला जमाना आता तुम्ही ही सर्व जनता जनार्दन मालक आहे आपण सेवक आहोत आपण विश्वस्त आहोत ही बसलेली जनता मालक आहे आणि म्हणून ही तुम्हाला उचलले वरती आणि केव्हा आपले ते करणार नाही आणि म्हणून उगाच आपल्या ह्याच्यामध्ये कोणी राहू नये म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगेन आपल्याला विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जायचं आहे विकासाचा अजेंडा घेऊन आणि हे वसई विरा पूर्णपणे या ठिकाणी पाहतो गेले अनेक वर्ष काय विकास केलाय मला वाटतं खासदार आणि जवळपास अकराशे कोटी रुपये या ठिकाणी केंद्रातून देखील या ठिकाणी आणलेले आहे वसई विरा महापालिकेच्या साठी एस टी पी प्लॅन अमृत दोन पाण्याचा प्रश्न गटारे इलेक्ट्रिक बसेस अशा प्रकारचा निधी आणण्याचं काम आपल्या खासदार गावित साहेबांनी केलेला आहे आणि त्याचबरोबर मी मुख्यमंत्री असताना अमृत दोन मधून चारशे एकतीस कोटी अमृत दोन म्हणजे पाणी पुरवठा चारशे चौऱ्याण्णव कोटी नगरो मलनिस्तार मद, चारशे शहाण्णव कोटी नगरो मलनिस्तारण योजना तीनशे एकवीस कोटी अशा प्रकारचे योजना आपण दिल्या वसई विहार महापालिकेला बावीस तेवीस मध्ये सत्तावीस कोटी रुपये महापालिका दोन हजार तेवीस चोवीस ला बावीस कोटी रुपये वसई विहार महापालिकेला चोवीस पंचवीस ला देखील दोनशे एकावन्न कोटी रुपये आणि पंचवीस सव्वीस ला दहा कोटी रुपये आणि या ठिकाणी अनेक निर्णय आपण घेतले कोणी काहीतरी काय कुठली ती फिरवतात करते शिकायत का मौका नाही तुम्हाला मी कधी कारण देत नाही नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन आणि म्हणून मी आपल्याला सांगतो मी जे बोलतो ते करतो आणि म्हणून आता वर्सोवा ते भाईंदर विरार हा सीलिंग आपण करतोय यामुळे तुम्ही अतिशय वेगवान पद्धतीने या ठिकाणी या एम एम आर डी एच्या माध्यमातून अनेक प्रकार आपण मार्गी लावले ते मंजूर झाल्या त्याला देखील फ्लायओव्हर आहेत रस्ते आहेत इतर सोयी सुविधा आहेत त्या देखील देण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून आपण काम करणारे लोक का। आहोत फक्त बोलणारे नाही आणि म्हणून तुम्हाला खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्ष विकासापासून वंचित राहावं लागलं अनधिकृत चाळी आहेत त्याचं रेग्युलायझेशन करायचं आपल्याला त्या नियमित करायच्या आहेत त्या शास्ती दंड माफ करायचा आपल्याला तो देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून माफ केला जाईल हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो त्याचबरोबर क्लस्टर योजना आहे क्लस्टर योजनेच्या माध्यमातून ठाण्याला क्लस्टर योजना सुरू झालेली आहे सर्व इमारती अशा चिटकून उभ्या आहेत आणि अनधिकृत इमारतींची टांगती तलवार डोक्यावर कायमची उभी आहे आणि म्हणून ही टांगती तलवार देखील क्लस्टरच्या माध्यमातून ठाण्याप्रमाणे मुंबई प्रमाणे आपण दूर केल्याशिवाय राहणार नाही आणि हक्काचं घर तुम्हाला चांगल्या दर्जाचं चा घर मिळेल चांगल्या सोयी सुविधा युक्त घर मिळेल एसआरएचा विषय झोपडपट्टीचा विषय तो देखील या ठिकाणी आपण केल्याशिवाय राहणार नाही कारण नगर विकास विभाग पण तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे गृहनिर्माण विकास विभाग पण तुमच्याकडे आहे एसआरए म्हाडा पण तुमच्याकडे आहे आणि त्यामुळे मुंबईच्या धर्तीवर ओशी देण्याचा निर्णय झालेला आहे तो देखील वसई विरार महापालिकेला ओशी देण्याचा निर्णय लागू करणार हे देखील मी आपल्याला सांगायला आलेलो आहे त्यामुळे घर हे स्वप्न आहे प्रत्येकाचं घर हक्काचं घर मिळालं पाहिजे पंतप्रधान आवास योजना सर्वांसाठी घर ही योजना जी संकल्पना मांडली आहे बाळासाहेबांनी देखील मुंबईत चाळीस लाख लोकांना मोफत घरं देण्याचा संकल्प सोडला त्याची पूर्तता आपण करतोय सुरुवात झाली आहे आणि मला त्याचा आनंद आहे मुंबईमध्ये अनेक प्रकल्प सुरू झालेत ठाण्यात अनेक प्रकल्प सुरू झालेत तुमच्या वसई विरारमध्ये देखील अनेक प्रकल्प आपण या ठिकाणी घरांचे सुरू करू आणि या संपूर्ण वसई विरारचा काया पालट केल्याशिवाय राहणार नाही गेल्या अनेक वर्ष किती वर्षे सत्ता भोगली काय वसई विरारसाठी केलं हे देखील सांगण्याचे आणि तुम्हाला विचारण्याची आवश्यकता आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो फक्त बोलून चालत नाही आपल्याला काम केलं पाहिजे लोकांना घरं दिली पाहिजे म्हाडाचाही काही विषय आहे म्हाडाचा देखील म्हाडा पण माझ्याकडेच आहे त्यामुळे म्हाडाचा सचिन जो काही विषय आहे तो देखील या ठिकाणी आपल्याला मोर्चा घेऊन जाण्याची आवश्यकता लागणार नाही सोसायटीचे काय म्हाडा संकुल समिती आणि या समितीचं देखील जे काय विषय आहेत ते देखील आपण बसून मार्गी लावू शेवटी म्हाडा आपल्याकडे आहे हाऊसिंग आपल्याकडे आहे एसआरए आपल्याकडे आहे नगरविकास आपल्याकडे आहे त्यामुळे कुठलीही अडचण आपल्याला येणार नाही मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे मी पुन्हा जेव्हा येईन तेव्हा अतिशय विस्तृत पूर्व रेल्वे स्थानक सॅटिस प्रकल्प आहे तो राबवण्याची आपली विनंती आहे ठाण्याला जसा सॅटिस प्रकल्प राबवला सगळी वाहतूक कोंडी दूर झाली तशा प्रकारचा देखील प्रकल्प या ठिकाणी आपल्याला उभारता येईल स्क्वेअर फुटावरील घरांना लागू असलेला आता लावतात तो देखील दंड करण्याचा इतर शहरांप्रमाणे आपण दंड रद्द केला तो देखील रद्द करण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल अशा प्रकारचा विश्वास मी आपल्याला देतो परंतु मला आपल्याला एवढंच सांगतो की गेले वर्ष जे या भागामध्ये फक्त विकासाच्या नावावर भका झालेला आहे शहर याला आपल्याला बदला तर शिवसेना भाजपा महायुतीला या ठिकाणी जिंकून दिलं पाहिजे महायुती म्हणून आपण या ठिकाणी निवडणूक लढू बाकी कुठे काय अडचण आली तुम्ही स्थानिक पातळीवर बसून चर्चा करा अडचण आली तर मुख्यमंत्री देवेंद्र त्या अडचणी दूर करू परंतु या ठिकाणी आपल्याला विकास पाहिजे मध्ये विधानसभेमध्ये लँडस्लाइड मॅन्डेट तुम्ही मिळवून दिलं आता महापालिकांमध्ये देखील एकाच विचाराचं सरकार आलं तर आपल्याला डबल इंजिन ट्रिपल इंजिनचं सरकार म्हणून काम करता येतं कारण वसई विरार हे नालासोबत वाढत आहे शहर वाढतंय मुंबईतला माणूस इकडे राहायला आलेला आहे आणि म्हणून त्याला सोयी सुविधा द्यायची असतील तर आपल्याला मूलभूत सोयी सुविधा तुम्हाला चांगले रस्ते पाहिजे ना ठाण्यासारखे कॉन्क्रीटचे मीरा भाईंदर सारखे चांगले रस्ते पाहिजेत पिण्याचं पाणी तर दिलंय माध्यमातून आपण पिण्याचं पाणी दिलेलं आहे दिवाबत्ती मेट्रो येते मेट्रो पण पाहिजे तुम्हाला मग कोण देणार आणि म्हणून आपण देणार आणि म्हणून या सगळ्या लाडक्या बहिणींना मला एकच सांगायचं आहे तुम्हाला डेव्हलपमेंट विकास आपला अजेंडा आहे महायुतीचा विकास हाच अजेंडा आहे आपला देश पुढे चाललाय राज्य आपलं पुढे चाललंय आणि देखील याच मुख्य प्रवाहात आलं पाहिजे विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आलं पाहिजे आपल्याला बाकी काही दुसरा काही नाही आपला अजेंडा खुर्चीचा नाही ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्यांच्या समस्या सोडवणं हा आपला अजेंडा आहे त्यांचे प्रश्न हा आपला अजेंडा आहे भूमिपुत्राला न्याय देणं हा आपला अजेंडा आहे आणि म्हणून शिवसेना या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण घराघरामध्ये आज वाढवत आहे शिवसेनेची ताकद आहे शिवसेनेची या ठिकाणी एक आपल्याला मी एवढच सांगेन की शिवसेना आज आपण पुढे हेतू आहे आज गावागावामध्ये घराघरामध्ये गावागावात सगळीकडे आज पाहतो आज या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये मी पाहिलं की जवळपास चार हजार शिवसेना लढली आणि मग विदर्भ असेल मराठवाडा असेल उत्तर महाराष्ट्र असेल महाराष्ट्र असेल सगळ्या महाराष्ट्रामध्ये मध्ये एक शिवसेनेचा धनुष्यबान पोहोचतोय आणि धनुष्यबान म्हणजे विकास शिवसेना म्हणजे आणि हे धोरण घेऊन आपण पुढे जातोय त्यामुळे इथं काय कोणी केलं यापेक्षा ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण जो काय मूळ बाळासाहेबांनी दिलाय तो आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत आणि म्हणूनच एक दिलाने आपण काम करण्याची आवश्यकता आहे बाकी काय प्रश्न असतील तर मला गावीची सांगा ते देखील आपल्याला सोडवता येतील कारण उत्तर भारतीय आणि गुजराती समाजाचे लोक पण खूप मोठ्या प्रमाणावर हो आहेत अयोध्या मे राम मंदिर तो बन गया है ना ते दे मंदिर वही बनायगे तारीख नाही मोदीजीने मंदिर भी बनाया तारीख भी बताया उद्घाटन भी हो गया आणि म्हणून गुजराती समाज व्यापारी समाज हे सगळे समाज एकत्र आहे सर्व समाजाला घेऊन आपण पुढे जातोय सर्व समाजाला घेऊन खरं विकासाचा अजेंडा आपला आहे विकास हाच आपल्याला महत्वाचा आहे सर्वसामान्य लोकांच्या सर सर। आयुष्यामध्ये करण्याचं काम आपल्याला करायचं आहे मी आपल्याला नेहमी सांगतो की मिळाले यापेक्षा सर्वसामान्य लोकांना काय मिळालं हे पाहणारे लोक अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये तुमच्या एकनाथ शिंदेने एवढे निर्णय घेतले आपल्या टीमने एवढे निर्णय घेतले एकीकडे एक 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 विकासाला चालना दिली एकीकडे योजना केल्या आणि सांगड घालण्याचं काम जे केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला दोनशे बत्तीस जागा महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत हा इतिहास आहे हा महाराष्ट्राचा इतिहास आहे हा इतिहास पुन्हा महापालिकेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला आहे हा इतिहासाची पुनरावृत्ती करायची आहे आणि करा जे जे काही या भागामध्ये आवश्यक आहे हे आवश्यक सगळं आपल्याला या ठिकाणी करायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो राहू नका काम करा संघटन या ठिकाणी सर्व शिवसेनेचे पदाधिकारी जे आहेत यांना आता ही संधी आहे सर्व संधी आहे यामध्ये शिवसेना भाजप महायुती किती समोरचे लोक एकत्र आले तरी सुद्धा आपल्याला कामाचा अजेंडा घेऊन पुढे जायचा आहे ते फक्त सत्तेसाठी एकत्र येतील खुर्चीसाठी एकत्र येतील परंतु आपण विकासासाठी एकत्र येणार आहोत आपला विकास हाच अजेंडा आहे आणि म्हणून मी कोणी काही तरी सुद्धा एवढंच सांगतो जो शब्द आपण देतो तो पाळतो आणि म्हणून इलाका किसका भी हो धमाका हमी करेगे अशा प्रकारचा आपल्याला सांगतो हे मोका आहे मोका गवायगे तो फिरणे मिळेल आणि म्हणून मी आपल्याला सांगतो पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो जे जे आम्ही बोललोय ते करणार दिलेला शब्द पाळतो म्हणून माझ्या या लाडक्या बहिणी लाडके भाऊ एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये एकत्र येत आहे विकासाच्या या कारवा मध्ये सामील होत आहे शिवसेनेच्या सोबत येत आहे शिवसेनेचा कारभार मोठा होत चाललाय बाळासाहेबांचा विचार पुढे जातोय राज्यामध्ये देशामध्ये पुढे जातोय आणि म्हणून आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो आपल्याला एवढंच लक्षात ठेवा की आपण आज शपथ घेऊया शाखा शाखांमधून विजयाचा रणशिब्द भुंकूया आज आपण शिवसेना मजबूत करण्याची शपथ घेऊ आज आपण शपथ घेऊया हिंदुत्वाची शान राखण्याची शपथ घेऊया राज्याच्या प्रगतीची राज्याच्या समृद्धीची आणि शपथ घेऊया विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याची आणि शपथ घेऊया या वसई विरार वर महायुतीचा भगवा फडकवण्याची धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र